हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण बनवणार बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य. सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ टाकायची, म्हणजे चणा डाळ. तर लाल झाली की नंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची. ती चांगली परतून घ्यायची की मग कांदा आणि कांदा असा उभा चिरलेला आणि कढीपत्त्याची पानं टाकायची. चांगलं परतून घ्यायचं. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतायचा. नंतर हिरव्या मिरचीची पेस्ट आणि थोडंसं मीठ टाकून परतून घ्यायचं. कांदा छान परतला की हळद टाकायची आणि हळदही छान मिक्स करून घ्यायची. हळद छान मिक्स केली की उकडलेले बटाटे असे हाताने कुस्करून टाकायचे. चांगलं परतून घ्यायचं. सगळ्या बटाट्याला हळद आणि तो मसाला लागला पाहिजे असं छान मिक्स झाल्यानंतर कोथिंबीर टाकायची. झाली आपली बटाट्याची भाजी तयार. तुम्ही डोशासोबत, उत्तप्प्यासोबत खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.